बालमटाकळी येथे रंगला सोहळा शालेय मैत्रीचा. जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांचे झाले डोळे ओले. श्री भगवान महाविद्यालयातील एकोणीसशे नव्वद सालच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. तब्बल पस्तीस वर्षांनंतर एकत्र आले इयत्ता दहावीच्या वर्गातील माजी विद्यार्थी. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक या विद्यालयातील सन अठराशे एकोणनव्वद ते नव्वद नव्वदच्या बॅचचे मित्रमैत्रिणी तब्बल पस्तीस वर्षांनंतर या विद्यालयात गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आल्याने एक शालेय जीवनातील मैत्रीच्या आनंदाचा भावनिक वातावरणाचा सोहळा निर्माण झाला होता. आणि ज्या शिक्षकांनी आपल्याला घडविले ते शिक्षक देखील या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शालेय जीवनातील गोड गमतीदार जुन्या आठवणींना उजाळा देत अनेकांचे डोळे ओले झाल्यानं मित्रमैत्रिणींच्या भेटीनं आनंदात न्हावून निघाले होते. ज्या शाळेनं आपल्याला घडविले, आयुष्य जगण्याची कला, धाडस निर्माण केले, त्या सवंगडांसह हसत खेळत एका दिवसाच्या सहवासाची स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं संगत मिळाल्याने सर्वांना मनस्वी आनंद निर्माण झाला होता. यावेळी Vinayak Mule sir, Vishnupant Damale sir, Prabhakar Potharkar sir, Rathod sir, Vitthal Hulawale sir, Ved Pathak sir, Trimbak Bhosale Guruji यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं असून पन्नासहून अधिक मित्रमैत्रिणी उपस्थित होते.
आज आम्ही हा गेट टुगेदरचा कार्यक्रम अरेंज केला. आमची बॅच ही एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदची बॅच आहे. गेले आम्हाला म्हणजे पस्तीस वर्षानंतर आम्ही आज सगळे एकत्र आलेलो आहोत. याच्यासाठी आम्ही जवळजवळ दोन महिने झाले आम्ही मेहनत घेतलेली. आम्ही एक सात आठ दहा जणांनी मिळून प्रत्येकांना अगोदर व्हॉट्सअपला ग्रुप ग्रुपवर जॉईन करणं, त्याच्यानंतर आम्ही प्रत्येका सरांना प्रत्येकाच्या म्हणजे घरी जाऊन आम्ही त्यांना निमंत्रण पत्रिका दिली. त्याच्यामध्ये आम्हाला खूप वेग असे वेगवेगळे अनुभव आले. काही शिक्षक अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. आम्हालासुद्धा म्हणजे खूप भावनिक वाटलं ही गोष्ट, म्हणजे शिक्षकांनासुद्धा आपले विद्यार्थी भेटल्यानंतर किती आनंद होतो या गोष्टीचा आम्ही खरोखर म्हणजे अनुभव घेतला. त्यानंतर आम्ही काही आमच्या ज्या वर्गमैत्रिणी आहेत त्यांच्या घरी गेलो. पस्तीस वर्षानंतर आम्हाला कोणी ओळखलं नाही किंवा आम्ही त्यांना ओळखत नव्हतो, पण अक्ष म्हणजे तिथंसुद्धा खूप म्हणजे असे वेगळे अनुभव आले आम्हाला. आम्ही एका ठिकाणी तर अक्षरशः अचानक असं गेलो आणि घाबरले ती अक्षरशः, म्हणजे सगळे अनोळखी होतो आम्ही, एकटी होती. नंतर घाबरल्यानंतर आम्हाला वाटलं ती आता घाबरली, आपण तिला म्हणजे आम्ही सांगितलं बुवा आपण सगळे क्लासमेट आहेत, आम्ही आपला गेट टुगेदर अरेंज केलं आहे, त्यासाठी आपण तुम्हाला एक निमंत्रण द्यायला आलो आहे आपण. आणि ते तेव्हा कुठं ती ती थोडीशी सावरली, पण नंतर जेव्हा तिला कळलं आपण आम्ही सगळे वर्गमित्र आहोत, खूप आनंद झाला तिला. मंगलपरदेशी बोधेगावचं उदाहरण आहे. आम्ही खेडोपाडी गेलो, अक्षरशः रात्री नऊ दहा वाजता गेलो, सगळ्या मुलांना खूप आनंद झाला, कारण पस्तीस वर्षानंतर हे सगळे एकत्र आलेले शिक्षक लोक, खूप छान वाटलं त्यांना पण म्हणजे. धन्यवाद.
इसाक शेख, ahilyanagar, शेवगाव.